मराठी चित्रपट आणि रंगभूमीच्या जगात nilu phule हे नाव एका अद्वितीय अभिनेत्याचं एक प्रतीक आहे. त्यांनी खलनायकाच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनात अविरत अशी छाप पाडली, तरी त्यांचा जीवनप्रवास हा गरिबी, संघर्ष आणि मेहनतीचा असाच राहिलेला आहे. nilu phule यांनी अपार असे कष्ट करून, संघर्ष करून मराठी सिनेसृष्टीत आपलं वेगळं स्थान मिळवलं आणि आजही ते मराठी प्रेक्षकांच्या हृदयात राज्य करत आहेत. त्यांच्या जीवनातील संघर्ष, करिअर आणि योगदानाबद्दल म्हणजेच योगदानाबद्दल सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोले पाटील आणि आपण पाहत आहे sahyadri express. nilu phule यांचा जन्म हा 4 एप्रिल 1930 रोजी पुणे येथे झाला. त्यांचं पूर्ण नाव हे निळकंठ कृष्णाजी फुले असं होतं. वडील कृष्णाजी फुले आणि आई सोनाबाई फुले हे त्यांचे आईवडील होते. त्यांचे कुटुंब मूळचं हे पुण्यातीलच होतं आणि त्यांचा चरितार्थ हा लोखंड आणि भाजी विकून असा चालवला जात असं. nilu phule यांनी मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेतलं, परंतु घरची परिस्थिती किंवा आर्थिक परिस्थिती ही अतिशय हलाखीची परिस्थिती होती. त्यांनी स्वतः एका मुलाखतीत असं सांगितलेलं आहे की घरची गरिबीच होती, त्यानंतर संघर्ष देखील पाहिला आहे. एकेकाळी थोडी 2-4 दुकानं होती मंडईमध्ये वगैरे इकडे तिकडे, पण त्यानंतर फारसं काही राहिलं नाही. म्हणजे मला आठवतंय की घरातल्या प्रत्येकाला नोकरी करावी लागत होती, संघर्ष करावा लागत होता, रोजीरोटीसाठी काम करावं लागत होतं. त्यांच्या आई सोनाबाई यांनी तर चक्क मोलकरणीचं काम केलेलं होतं, धुण्या भांड्यांचे काम आणि पुण्यातील पंचावत मिशनच्या वसतिगृहात त्यांनी स्वयंपाकिणीचं काम देखील करून त्यांनी आपल्या या कुटुंबाला आधार दिला. nilu phule म्हणतात, हा तर आम्ही तसं दारिद्र्य खूप जवळून पाहिलेलं आहे. अशा हलाखीच्या परिस्थितीतून त्यांचा बालपण आणि निरूपण गेलेलं आहे. त्याने त्यांना जीवनातील खडतरता ती आहे ती शिकवली आहे. nilu phule यांचा जीवन प्रवास वाटतो तेवढा सोपा नव्हता. गरिबीमुळे त्यांना लहानपणापासूनच अपार असे कष्ट करावे लागले. त्यांनी राष्ट्रसेवा दलाशी ते त्या दलाशी सहभागी झाले. त्यामध्ये त्यांनी सहभागी होत सामाजिक असं कार्य देखील केलं. 1958च्या सुमारास त्यांनी पुण्यातील राष्ट्रसेवा दलाच्या कलापथकाचं नेतृत्व केलं. ते समाजवादी विचारधारेशी जोडले गेलेले होते आणि डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या विचारानं ते प्रेरित झालेले होते. मुळात नास्तिक असलेल्या nilu phule यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यासोबत देखील काम करत अंधश्रद्धा विरोधी प्रबोधन, सत्याग्रह आणि आंदोलनात ते कायमच सक्रिय त्यांनी सहभाग घेतला. त्यांच्या अभिनयाच्या सुरुवातीच्या काळात देखील त्यांनी अनेक अशा आर्थिक अडचणींनी पाहिलेलं आहे, त्यांनी अडचणी सोसलेल्या आहेत, परंतु त्यांनी मेहनतीने आणि आपल्या स्वतःच्या प्रतिभेने मराठी सिने इंडस्ट्रीत किंवा चित्रपटसृष्टीमध्ये वेगळंच स्थान मिळवलं. त्यांच्या अभिनयातील सहजता आणि खलनायकाच्या भूमिकेतील तीव्रता ही त्यांची जीवनातील संघर्षाचीच एक देण आहे. niluphule यांनी कथा अकलेच्या कांद्याची या लोकनाट्याद्वारे रंगमंचावरती आपलं पदार्पण केलं. त्यानंतर एक गाव बारा भानगडी या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत त्यांनी प्रवेश केला. त्यांनी सलग 40 वर्ष चित्रपटसृष्टीमध्ये आणि रंगभूमीवरती काम केलं. त्यांनी 12 हिंदी चित्रपटांमध्ये आणि जवळपास 140पेक्षा अधिक मराठी चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. त्यांच्या गाजलेल्या मराठी चित्रपटांमध्ये HaryaNaryaZindabad, पिंजरा, सामना, सिंहासन, गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं, माझा पती करोडपती, आई, हमाल दे धमाल, सोंगाड्या, भुजंग, फटाकडी, कशाला उद्याची बात, MosambiNarangi, भिंगरी, शापित, पटली रे पटली, थापाड्या, कडक लक्ष्मी, एक होता विदूषक, धरपकड, चोरीचा मामला, पुढचं पाऊल, शापित यांचा समावेश आहे. हिंदी सिनेमा याबद्दल बोलायचं झालं तर कुली, जरासी जिंदगी, दिशा, Saransh यांसारख्या अनेक अशा महत्त्वाकांक्षी चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्यात. विविधांगी भूमिका या मानल्या जातात. त्यांच्या गाजलेल्या लोकनाट्यांबद्दल बोलायचं झालं तर कथा अकलेच्या कांद्याची, कुणाचा कुणाला मेळ नाही, पुढारी पाहिजे यांचा समावेश आहे. तर नाटकांमध्ये पाहिलं तर जंगली कबूतर, सखाराम बाइंडर, सूर्यास्त यांसारख्या हरहुन्नरी कलाकारांना विविधांगी नाटकांमध्ये देखील त्यांनी आपला अभिनय केला. niluphule यांच्या अभिनयाचं वैशिष्ट्य म्हणजे ग्रामीण आणि शहरी जीवनाचं अचूक निरीक्षण त्यांच्यात, ज्याचा त्यांनी आपल्या या सगळ्या अभिनयाच्या कारकिर्दीत खुबीनं उपयोग केला. जे सहज सुंदर अभिनय करणारे अभिनेते होते आणि नायक व खलनायक अशा दोन्ही भूमिका त्यांनी साकारण्यात पारंगत देखील होते. त्यांना खलनायकांचा राजा असं देखील म्हटलं जातं. niluphule यांना संगीत नाटक अकादमीनं पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. त्यांच्या योगदानासाठी त्यांना महाराष्ट्र सरकार आणि इतर महाराष्ट्रातील अनेक संस्थांकडून अनेक असे पुरस्कार देखील दिले गेलेले आहेत. त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. त्यांचा अभिनय मराठी सिनेसृष्टीतील एक मैलाचा दगड मानला जातो. niluphule यांचे वैयक्तिक जीवनही संघर्षमय असेच होते. त्यांच्या पत्नीनं किंवा पत्नीचं नाव हे रजनी फुले होतं आणि त्यांच्या कन्या या गार्गी फुले थत्ते आहेत.
हे मराठी साहित्य आणि सामाजिक कार्यात कायमच सक्रिय होते. राष्ट्रसेवा दलाचा कार्यकर्ता म्हणून समाजाची त्यांनी अविरतपणे सेवा केली. अंधश्रद्धा निर्मूलन या संस्थेशी निगडीत राहून त्यांनी सक्रिय होत आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीसाठी काम केलं. समाजाची जनजागृती केली. त्यांनी अनेक सत्याग्रह आणि आंदोलनात देखील सहभाग घेतला होता. niluphule यांचे निधन हे 13 जुलै 2009 रोजी पुण्यात अन्ननलिकेच्या कर्करोगानं झालेलं होतं. त्यावेळी त्यांचे वय हे 79 वर्ष होते. त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना पुण्यातीलच एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. त्यांच्या निधनानं मराठी सिनेसृष्टीने एक महान असा अभिनेता गमावला. nilu phule हे मराठी सिनेसृष्टीतील, चित्रपटसृष्टीतील एक अजरामर असं नाव आहे. त्यांच्या अभिनयानं खलनायकाच्या भूमिकेला नवे आयाम दिले, तरी त्यांचा संघर्ष आणि सामाजिक योगदान हे प्रेरणादायी असंच आहे. आजही त्यांचे चित्रपट आणि अभिनय प्रेक्षकांना आवडतात आणि ते मराठी सिनेमाच्या इतिहासात अमर देखील राहतील आणि होते आणि राहतील देखील. त्याचबरोबर पाहिलं तर nilu phule यांचा अभिनय, त्यांची कसलेली ही जीवनशैली, संघर्षमय जीवन याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तूर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.